नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहत आहे टीका आणि टिप्पणी. लोकसभेतून जो नाशिक जो मतदारसंघ आहे तिथून छगन भुजबळांना उभं राहायचं आहे अजित पवार गटाकडून. खरं म्हणजे तो तेथील खासदार हेमंत गोडसे जे एकनाथ शिंदे गटाचे आहेत ते, मग तो त्यांनाच मिळायला पाहिजे. पण अजित पवार गटाला वाटतं तो मतदारसंघ आमच्याकडे पाहिजे, भाजपाला वाटतं आमच्याकडे पाहिजे, म्हणून तिथं चांगलंच उलाढाल चालू आहे, रणधुमाळी माजलेली आहे. हेमंत गोडसेंना डावलून छगन भुजबळांचं घोडं पुढे करत आहेत. पण तिथे गंमत झालेली आहे. छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलनाच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि ते सातत्याने मनोज जरांगेंना आव्हान देत होते, मनोज मनोज जरांगेवर टीका करत होते आणि आंदोलनाच्या विरोधातच बोलत होते. म्हणून आता नाशिक शहरामध्ये छगन भुजबळांना मराठा समाजाच्या विरोधक म्हणून पोस्टर झळकत आहेत. हा हा जर तिथून छगन भुजबळांना तिकीट दिलं तर त्यांना त्याचा फटका नक्कीच बसणार आहे. मागच्या वेळेस छगन भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ पडले होते आणि आता छगन भुजबळांचा नंबर आहे. <laughs> आणि छगन भुजबळ लोकसभेला उभे राहिले तरी त्यांना तो नाशिकमधून त्यांना तो फटका बसणारच आहे. एवढंच नव्हे, छगन भुजबळ आता येवल्यातून आमदारकीला उभे राहिले तरी त्यांना त्याचा फटका बसणार आहे. त्यांनी जे मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतली होती, आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली होती, तर त्याच्यामुळे मराठा समाज छगन भुजबळांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. आणि म्हणून छगन भुजबळ लोकसभेला उभे राहिलेस तर पडण्याची शक्यताच आहे. आणि येवल्यातून निवडून आमदारकीला निवडून पण येऊ शकतात ते, पण जेमतेम काठावर आले तर आले अशी परिस्थिती आहे. बघूया आता घोडा मैदान जवळ आहे, बघूया काय होत आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.